दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगच्या वतीने जागतिक परिचर्या दिवस साजरा. कोरोना काळात परिचार्यांनी केलेली रुग्णसेवा कोणीही विसरू शकत नाही. ॲडव्होकेट संदीप भैया पाटील. महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचलित दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगच्या वतीने जागतिक स्तरावर बारा मे हा दिवस परिचारिका दिन, नर्सेस डे म्हणून साजरा केला जातो. त्याचे कारण म्हणजे ब्रिटन आणि रशिया दोन्ही देशांतर्गत सन अठराशे त्रेपन्न साली सुरू झालेले दुसऱ्या महायुद्धात अनेक सैनिक जखमी झाले होते. त्यावेळी जखमी सैनिकांचे मृत्यूदर कमी करण्यासाठी रुग्णसेवेचे कौशल्य जोपासत व त्याला आधुनिक शस्त्रशुद्ध पद्धतीची म्हणजेच विकसित अशा विज्ञानाची सांगड घालून अवघ्या चौतीस शिक्षित परिचारकांच्या नर्सेसच्या जोरावर जखमी ब्रिटिश सैनिकांची अतिशय उत्तम प्रकारे रुग्णसेवा केल्यामुळे सैनिकांच्या कमी आला. या मागच्या मुख्य शिलेदार म्हणजे फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांचं फार मोठं योगदान लाभलेलं आहे. यामुळे आज जागतिक परिचर्या दिनानिमित्ताने दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगमध्ये विविध कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात आला. यावेळी कैलासवासी माजी आमदार डॉक्टर सुरेशजी पाटील, मंत्री शिक्षण मंत्री आकासो व शरदचंद्रिका सुरेश पाटील, फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांच्या महात्मा गांधी शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप भैया पाटील, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य करुणा चंदनशिव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन करून विद्यार्थी विद्यार्थिनींना बनवलेले एक प्रकारचे प्रोजेक्टबद्दल माहिती नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य करुणा चंदनशिव त्यांनी प्रत्येक पोज प्रोजेक्टरवर माहिती दिली व महात्मा गांधी शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप भैया पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की परिचार्यांनी कोरोना काळात जे काही काम केले आहे ते स्तुत्य आहे. अनेकांचे प्राण त्यांनी वाचवले. त्या काळात कोणीही मदतीला जात नव्हते, त्यावेळी परिचारिकांनी अनेकांचे जीव वाचवले. यावेळी तेजस पावरा, नेहा चंदनशिव, प्रियांका सरवदे, कुमारी भावना जाधव, प्रयाग जाधव, निकिता लोखंडे, सियोना साळवी, शिक्षक मोहम्मद तरबेज, संगीता मोरे, राहुल पाटील, सीमा चावरे, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
Being your host for this special day. सर्वप्रथम कैलासवासी मान्यवरांच्या प्रतिमेला पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करतो. I welcome our today's guest, Honorable Bhaiya Saheb Advocate Sandeep Suresh Patil sir, President of Mahatma Gandhi Shikshan Mandal, Chopra. Now I would like to
पाहिजे की जेणेकरून कोणीही सरळ त्याच्यामध्ये दगड टाकणार नाही, घाण ओतणार नाही, हात टाकणार नाही.
आणि महिन्यातून एकदा तरी त्याचं प्राथमिक आरोग्य केंद्राचं मॉडेल आहे. नियर अबाउट वीस ते तीस हजार लोकसंख्येचं हे प्राथमिक आरोग्य केंद्र असतं. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या सेवा दिल्या जात असतात? Twenty four by seven.
जागतिक परिचर्या दिनाच्या निमित्ताने आज महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचलित दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील नर्सिंग कॉलेजमध्ये आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे आपण बघितलं असेल की परिचारिकांचा महत्त्व हे लोकांना पूर्वी पण होतं, आताही आहे, पण कोविडच्या नंतर याचं महत्त्व खूप वाढलेलं आहे. आणि परिचारिकांनी या अतिशय कठीण काळामध्ये खूप मोठं लोकांची सेवा केलेली आहे. अनेकांचे त्यांनी प्राण वाचवलेले आहेत. या काळामध्ये लोक ज्यावेळेला कोणी मदतीला जात नव्हतं त्या काळात नर्सेसनेच या ठिकाणी पुढे जाऊन लोकांचे जीव वाचवले, लोकांना वैद्यकीय मदत उपलब्ध करून दिलेली आहे. आणि फ्लोरेन्स नायटिंगेलचा या ठिकाणी आपण उल्लेख केला पाहिजे. त्यांचं योगदान फार मोठं आहे, म्हणून त्यांच्या नावाने सुद्धा राष्ट्रपती पुरस्कार दिला जातो. या ठिकाणी कॉलेजच्या प्राचार्य करुणा चंदनशिव मॅडम, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत, दर्जेदार शिक्षण देत आहेत. या आलेल्या विद्यार्थिनी ज्या आहेत या विद्यार्थिनी इथून शिकून जाऊन या चांगलं दर्जेदार शिक्षण घेऊन त्यांना भविष्यामध्ये खूप त्यांचा चांगल्या नोकऱ्या मिळतील आणि त्या लोकांची सेवा करतील. आणि त्या या सगळ्यांना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो.